बंधू भगिनींनो, आजच्या वाढत्या स्पर्धेच्या युगात इंग्रजी माध्यमातून संपूर्ण शिक्षण हे नव्या पिढीसाठी आणि पालकांसाठी महत्त्वाचे ठरले आहे. या पार्श्वभूमीवर पुणे शहराच्या पूर्वेला सोलापूर रोडवर मांजरी बुद्रुक शेवाळेवाडी परिसरात कृष्णा हॉटेल आणि भारत पेट्रोल पंपाच्या मधी असणाऱ्या सक्सेस इंग्लिश मिडीयम स्कूलने विद्यार्थी आणि पालकांमध्ये माफक फीमध्ये दर्जेदार इंग्रजी माध्यमाचे शिक्षण देणारे स्कूल ही प्रतिमा निर्माण केलेली आहे. सक्सेस इंग्लिश मिडीयम स्कूलच्या सीबीएसई स्कूल नर्सरी ते दहावीपर्यंतच्या वर्गांसाठी दोन हजार पंचवीस सव्वीस शैक्षणिक वर्गांकरता आत्ता प्रवेश सुरू झालेले आहेत. या अनुषंगाने इतर असंख्य इंग्लिश मिडीयम स्कूलपेक्षा सक्सेस इंग्लिश मिडीयम स्कूल हे शिक्षणाच्या बाबतीत कसे वेगळे आहे हे आपण या डॉक्युमेंटरीमधून पाहणार आहोत. पाहताच क्षणी नजरेत भरते ती सोलापूर हायवे लगत असणारी सक्सेस इंग्लिश मिडीयम स्कूलची प्रशस्त इमारत आणि स्वच्छ सुंदर परिसर. स्कूलमध्ये अनुभवी तज्ज्ञ शिक्षक स्टाफ आहे. ई लर्निंग सुविधा असून या डिजिटल शाळेत विद्यार्थ्यांसाठी वर्षभर विविध स्पर्धा परीक्षांचे आयोजन केले जाते. विद्यार्थ्यांसाठी फायनान्शियल लिटरेसी, कम्युनिकेशन स्किल्स, वैदिक मॅथ आणि ॲबॅकस बरोबर इनडोअर आउटडोअर गेम्स आहेत. स्कूलच्या वार्षिक स्नेहसंमेलन आणि शैक्षणिक सहलींमध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला सामावून घेतले जाते. विविध सेमिनार यांच्याबरोबर विद्यार्थ्यांच्या उत्तम आरोग्यासाठी वैद्यकीय तपासणीही वेळोवेळी केली जाते. सक्सेस इंग्लिश मिडीयम स्कूलमध्ये वर्षातून चार वेळा घटक चाचणी, दोन सहामाही आणि वार्षिक परीक्षा यामधून विद्यार्थ्यांचे काटेकोरपणाने मूल्यमापन केले जाते. याचबरोबर आपल्या पाल्यांचा सर्वांगीण विकास व्हावा, त्यांच्यामध्ये शिक्षणाची गोडी वाढावी याकरिता सक्सेस इंग्लिश मिडीयम स्कूलमध्ये अतिरिक्त विविध उपक्रम राबवले जातात. यामध्ये नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे स्वागत, प्रवेशोत्सव, वाढदिवस आणि भव्य क्रीडा स्पर्धांचे आयोजन, शालेय सहशालेय उपक्रम, भारतीय संस्कृती आणि इतिहास जपणारे सांस्कृतिक कार्यक्रम, बालसभा, आदर्श परिपाठ, प्रश्नमंजुषा उपक्रम आणि विद्यार्थी शिक्षक दिनाचे आयोजन केले जाते. सक्सेस इंग्लिश मिडीयम स्कूल म्हणजे शंभर टक्के इको फ्रेंडली शाळा, कृतीयुक्त आनंददायी शिक्षण, अभ्यास सोपा होण्यासाठी जादा तासिका, शंभर टक्के गुणवत्तेची हमी म्हणजेच सक्सेस इंग्लिश मिडीयम स्कूल. आणि हो, तुमच्या पाल्यांसाठी स्कूलपासून ते घरापर्यंत ट्रान्सपोर्ट सुविधा देखील उपलब्ध आहे. तेव्हा विचार कसला करताय? तुमच्या लाडक्या मुलामुलींच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आजच संपर्क साधा. Success English medium school, Solapur road, Krishna hotel आणि भारत पेट्रोल पंपाच्या मध्ये, मांजरी बुद्रुक, पुणे. अधिक माहितीसाठी संपर्क ध्वनी nine six five seven eight four one two one two, eight five five four eight six one two one two.